नमस्कार, मी डॉक्टर सौ शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. मी आपल्याला हरिवंश पुराणातील नैमिषारण्यातील सत्संग कसा होता ते आता आपण पाहू. नैमिषारण्यातील सत्संग. धर्मभूमी नैमिषारण्यात सर्व संतांचा निवास होता. आर्यावर्तातील सर्व मुनी, विद्वान, शास्त्र पंडित यांचा समागम तेथे झाला होता. शास्त्र पारंगत महामुनी शौनक तिथे उपस्थित असलेल्या सूतमुनीस म्हणाले, हे सूत, तुम्ही आम्हास अनेक श्रेष्ठ व महान आख्याने ऐकवलीत. तुमच्यामुळे आम्हास भरतवंशातील अनेक राजांच्या तसेच देवदानवांच्या, गंधर्वांच्या, सर्पांच्या, यक्ष किन्नरांच्या अद्भुत गोष्टी ऐकावयास मिळाल्या. याबद्दल आम्ही आभारी आहोत. आपल्या मधुर वाणीने आम्ही अनेक पुराणाचे श्रवण केले आहे. शौनकांच्या या वाक्याचे समर्थन तिथे उपस्थित असलेल्या सर्व मुनिगणांनी हर्षध्वनीसह केले. शौनक पुढे म्हणाले, हे मुनिवर, तुम्ही कुरुवंशीयांची सर्व कथा ऐकवली, परंतु वृष्णी आणि अंधक वंशाबद्दल आपण काहीच सांगितले नाहीत. तरी कृपा करून या दोन वंशाबद्दल सविस्तर माहिती द्यावी. शौनकांच्या प्रार्थनेने प्रसन्न होऊन सूत म्हणाले, मुनिवरांनो, महर्षी वेदव्यासांचा शिष्य धर्मात्मा जनमेजयाचे जनमेजयाने वृष्णी वंशाच्या बाबतीत जे प्रश्न विचारले होते त्या अनुषंगाने मी आपणास वृष्णी वंशाची कथा ऐकवत आहे. अत्यंत तेजस्वी भरतवंशी राजा जनमेजयाने भरतवंशाचा पूर्ण इतिहास वैशंपायन ऋषी करून श्रवण करून ज्ञानाची प्राप्ती केली होती. ती कथा आता आपणास सांगते. पुराणांचा अभ्यास केल्यानंतर असे दिसून येते की पांडवांचे आणि वृष्णिवंशीयांचे कुल एकच होते. वंशावली वर्णनात निपुण तसेच प्रत्यक्षदर्शी वैशंपायन ऋषी राजा जनमेजय म्हणाले, मी व माझ्या माझ्यापासून भिन्न असलेले हे म्हणजेच व्यक्ताहून निराळे असलेले अव्यक्त, कारण नित्य आणि सदसदात्मक व प्रधान पुरुष पुरुष असे जे प्रसिद्ध ईश्वर नाव असलेले तत्व, त्यापासून स्थूल सूक्ष्म जग निर्माण झाले आहे. त्याच अव्यक्त संज्ञ पुरुषाला तू ब्रह्मा असे जाण. मुनिवरांनो, तो ब्रह्मा अमर्याद बलसंपन्न सर्व भूतांचा स्रष्टा असून तो नारायणाच्या अधीन असतो. त्या महान ब्रह्मापासून अहंकार उत्पन्न झाला आहे. अहंकारापासून आकाशादी सूक्ष्म जीव निर्माण झाले. सूक्ष्म जीवांपासून पंचतत्व आणि चार प्रकारच्या जीवांची उत्पत्ती झाली. ह्यालाच सनातन सृष्टी म्हणतात. देवाने सूक्ष्मभूतांना प्रकट करण्याच्या हेतूने सगळ्यात आधी पाण्याची निर्मिती केली. मग त्या पाण्यात आपले वीर्य टाकले. पाण्याला नीर म्हटले जाते. हे पाणी नराच्या उत्पत्तीचे कारण आहे. ह्याच कारणामुळे नराची उत्पत्ती करणाऱ्या भगवंताला नारायण म्हटले आहे. देवाने पाण्यात टाकलेल्या वीर्याचे हिरण्यवर्णाच्या अंड्यात रूपांतर झाले आणि ह्याच अंड्यापासून स्वयंभू ब्रह्माची उत्पत्ती झाली, ज्याचे स्वरूप वस्तुतः अव्यक्त आहे. तो जगतव्यापक परमात्मा व्यक्तरूप होऊन त्या अंड्यात ब्रह्मदेवाच्या रूपाने राहिला. त्याच असना त्यात असणारे गर्भवेष्टन ते मेरू पर्वत झाले आणि त्यावर असणारे दुसरे जोड वेष्टन त्याचेच पर्वत झाले. त्यातील पाण्याचे समुद्र झाले. अशा प्रकारे पर्वत, नदी, समुद्र, नक्षत्रादिक तेजे आणि देव, दैत्य व मानव यासह सर्व भुवनांचा संग्रह त्या अंड्यात झाला. या अंड्यात एक एक वर्ष राहून ब्रह्मदेवाने त्याचे दोन तुकडे केले. एकाचे नाव पृथ्वीलोक तर दुसरा देवलोक. ह्या दोन लोकांमध्ये आकाशाची रचना करून ब्रह्मदेवाने पृथ्वीला पाण्यावर स्थापित केले. तसेच सूर्य आणि दहा दिशांची निर्मिती केली. त्याच अंड्यापासून त्यांनी काल, काम, क्रोध, मन, वचन इत्यादी गुणांनी युक्त अशा सृष्टीची रचना केली.
सप्तऋषींची रचना केली. महाक्रोधी रुद्रांची निर्मिती करून मारीचीचा पूर्वज सनतकुमाराला जन्म दिला. वेदांची रचना केली. ब्रह्मदेवाने आपल्या अंगापासून अनेक प्राण्यांची उत्पत्ती केली. मग ह्याप्रमाणे ब्रह्मदेवाने स्थावर जंगम विश्व निर्माण केले. परंतु प्रजा वृद्धिंगत होईना म्हणून त्याने आपल्यासारखे भृगु, पुलस्त्य, पुलट, ऋतू, अंगिरा, मरीची, दक्ष, अग्नी आणि वसिष्ठ हे नऊ मानसपुत्र निर्माण केले. त्या पुत्रांना संततीची अपेक्षा नव्हती. तेव्हा हे पुत्र प्रजेची उत्पत्ती करण्यात निरीच्छ आहेत असे पाहून ब्रह्मदेवास त्रैलोक्य दहन करण्यास समर्थ असा क्रोध आला. त्याचवेळी ब्रह्मदेवाच्या ललाटावरील वक्र भिवयांपासून माध्यान्हीच्या सूर्यासारखा प्रखर असा रुद्र निर्माण झाला. त्याचे अर्ध शरीर स्त्रीचे असून तो भयंकर आणि स्थूल होता. त्याला पाहताच ब्रह्मदेवाने आपल्या शरीराचे स्त्री आणि पुरुष असे दोन भाग कर असे म्हटले व तो गुप्त झाला. त्याचप्रमाणे रुद्राने आपल्या शरीराचे स्त्री आणि पुरुष असे दोन भाग केले आणि मग तो क्रोधांश निघून गेला. नंतर ब्रह्मदेवाने आपल्या सात्विक अंशापासून स्वयंभुव नावाचा मनु प्रजेचे रक्षण करण्याकरता निर्माण केला. रुद्राच्या अर्ध शरीरापासून निर्माण झालेल्या स्त्रीचे नाव शतरूपा असे होते. मग मनूने आपली स्त्री म्हणून शतरूपाचा अंगीकार केला. अयोनिज कन्या शतरूपाने वीर नामक पुत्राला जन्म दिला. हा वीर राजाला विप्रवत आणि उत्तानपाद नावाचे दोन पुत्र आणि काम्या नावाची एक पुत्री झाली. ह्या काम्याचे चार पुत्र होते, सम्राट, ऋक्षी, विराट आणि प्रभू. उत्तानपाद राजाला चार पुत्र होते, ध्रुव, कीर्तिमान, शिव आणि अवस्पती. ध्रुवाने घोर तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाकडून अढळ पदाची प्राप्ती करून घेतली. ध्रुवाचे तीन पुत्र होते. मग कालांतराने त्याच्या वंश वेन नावाचा एक महापापी राजा झाला. वेन देवतांचा शत्रू होता. सर्व ऋषींनी मिळून त्याच्या दक्षिण भुजेचे मंथन करून पृथू नावाच्या पुत्राला जन्म दिला. राजसूय यज्ञ करणारा पृथू हा सर्वप्रथम राजा होता. प्राण्यांना जीवदान देण्याच्या उद्देशाने पृथूने देव, दानव, गंधर्व, सर्प, यक्ष, लता, पर्वत यांच्याबरोबर मिळून वासरू बनून गायरूपी पृथ्वी मातेचे दोहन केले.
तेव्हा गोमातेने दूध, अन्नादी पदार्थ देऊन सर्वांची क्षुधा शांत केली. कालांतराने पृथूच्या वंशातील राजा प्रचेताच्या उदासीनतेमुळे पृथ्वी वृक्षविहीन झाली. तेव्हा वृक्षांचा अधिपती सोम याने प्रजापतीची मदत मागितली. तेव्हा चंद्राच्या अंगापासून दक्ष प्रजापतीची उत्पत्ती झाली. पुढे दक्ष प्रजापतीने चंद्रवंशाचा विस्तार केला. मुनिवरांनो, दक्ष प्रजा प्रजापतीच्या काळात मैथुनी सृष्टीचा प्रारंभ झाला होता. त्यात नारदांनी बाधा आणताच दक्ष प्रजापतीने त्याचे भस्म करून टाकले. तेव्हा देवांच्या विनंतीवरून ब्रह्मदेवाने दक्ष प्रजापतीकडून एक कन्या घेऊन नारदास पूर्ण पुनर्जन्म दिला. कालांतराने कश्यप ऋषींची पत्नी दिती ही दोन अत्यंत बलवान पुत्राची प्राप्ती झाली. ते हिरण्यकश्यपू व हिरण्याक्ष या नावाने ओळखले जात. प्रल्हाद हिरण्यकश्यपूचा मुलगा होता. सूत म्हणतात, ब्रह्मदेवाने चंद्रास नक्षत्रांचा, ग्रहांचा, यज्ञांचा, तपस्यांचा अधिपती बनवले. वरुणास जलाचा, कुबेरास धनाचा, बृहस्पती संपूर्ण विश्वाचा अधिपती बनवले. शुक्राचार्य भृगुवंशीयाचे अधिपती बनले. वसूंचा स्वामी अग्निदेव तर आदित्यांचा स्वामी विष्णुदेव बनले. प्रजापतींचा स्वामी दक्ष, दैत्यांचा स्वामी प्रल्हाद, मरुतांचा इंद्र, पितरांचा सूर्यपुत्र यम तर रुद्रांचा अधिपती भगवान शिवशंकर बनले. तसेच सोळा मात्रांचे, व्रतीचे, यक्षांचे, राजांचे अधिपती भगवान विष्णू झाले. हे मुनिवरांनो, अशा प्रकारे विप्रचित दानवांचा, शिव, भूत, प्रेत, पिशाच्यांचा, हिमवान पर्वतांचा, समुद्र नद्यांचा, वायू, अशरीरी प्राणी आणि शब्दांचा, चित्ररथ गंधर्वांचा, वासुकी नागांचा, तक्षक सर्पांचा, ऐरावत हत्तींचा, उच्चश्रेवा घोड्यांचा, वरुण पक्ष्यांचा, सिंह मृगांचा, गोचरांचा वृषभ, पिंपळ वृक्षांचा, कामदेव गंधर्व आणि अप्सरांचा आणि ऋतुमास, पक्ष, दिवस, रात्र, मुहूर्त, कला, अयन, गणिताचा अधिपती संवत्सरास बनवले. अशा प्रकारे कार्यविभाजन करून ब्रह्मदेवाने दिक्पाळाची नियुक्ती केली.
सूत म्हणाले, मग मुनिवरांनो, तेव्हा ब्रह्मदेवाने सुधन्वाला पूर्वेचा, शंखपद्माला दक्षिणेचा, अच्युत केतो केतुमानला पश्चिमेचा, हिरण्यरोमाला उत्तरेचा दिक्पाल बनवून सर्वांना पृथ्वीच्या स्वाधीन केले. तेव्हा शौनक म्हणाले, हे सूत, तो राजा वेन महादुरात्मा असूनही त्यास पृथ्वीसारख्या महापराक्रमी पुत्र कसा काय झाला? शौनक ऋषींची जिज्ञासा पाहून सूत म्हणाले, मुनिवरांनो, सुनीतेच्या गर्भापासून उत्पन्न झालेला राजा वेन महादुराचारी होता. त्याने सर्व होम हवन बंद केले आणि त्याने स्वतःलाच देवता घोषित केले. मग मरीची आदी ऋषींनी त्याला खूप समजावले, पण राजा वेननं त्याच्याकडे दुर्लक्ष केले व आपले अत्याचार चालूच ठेवले. तेव्हा सर्व ऋषींनी त्याला शाप दिला व राजा वेन गतप्राण झाला. वेन राजा संतती नव्हती, राज्यास नायक हवा होता, म्हणून त्यास पुत्र हवा या उद्देशाने ऋषींनी त्याच्या मांडीचे मंथन केले. त्यातून एक पुरुष उत्पन्न झाला. तो जळलेल्या लाकडाप्रमाणे काळा व डोक्यास टक्कल पडलेला होता. त्याने ऋषीस विचारले, मी काय करू? ऋषी म्हणाले, बैस. त्यामुळे त्याचे नाव निषाद पडले. नंतर त्यापासून उत्पन्न झालेले सारे निषाद विंध्य पर्वतावर जाऊन राहिले. त्या निषादाच्या उत्पत्तीमुळे वेनाचे सर्व पातक निघून गेले. त्यानंतर ऋषींनी त्याच्या उजव्या हाताचे मंथन केले असता त्यातून वेनाचा पृथू नाव नामक पुत्र उत्पन्न झाला. ते त्याचे तेज प्रज्वलित अग्निप्रमाणे होते. नंतर त्या ठिकाणी अजगव नावाचे एक आद्य शिवधनुष्य बाण कवच आकाशातून पडले. त्या सत्पुत्राचा जन्म झाल्यावर वेनराजाचा मृत्यू झाला. महात्मा पुत्र जन्मल्यामुळे त्याची नरकातून सुटका झाली. पृथू अत्यंत धर्मात्मा आणि प्रतापी राजा होता. त्याच्या यज्ञकुंडातून सूत आणि मागध हे दोन विद्वान पुरुष उत्पन्न झाले. तेव्हा पृथूने सुताला अनुप्रदेशाचे आणि मागधास मगध देव प्रदेशाचे शासक बनवले. हे सर्व झा करून झाल्यावर पृथूने पृथ्वी राहण्यायोग्य बनवली. राजा पृथ्वीच्या ह्याच कार्यामुळे या भूमंडळास पृथ्वी हे नाव पडले.
पृथुराजाने भूमी सपाट केली, नवीन पर्वतांना जन्म दिला, त्याने प्रजेला सुखी केले, त्याच्या राज्यात सुखसमृद्धी वाढली, त्यामुळे सर्व स्थिर चर त्याचा गौरव आदर करू लागले. मग पृथ्वी पृथुराजाच्या राज्यात अचानक एक विलक्षण प्रकार घडून आला. यथासमयी लोकांनी जमिनीत धान्य पेरूनही पीक येईना. लोकांनी त्याला प्रयत्न करून पाहिले, परंतु धान्य मुळीच उगवेना. याप्रमाणे दोन तीन वर्ष गेल्यावर राज्यात भयंकर दुष्काळ पडला. क्षुब्ध जनता आपलं गाराणं घेऊन <clears throat> राजाकडे गेली. पाऊस चांगला पडूनही पिके का येत नाहीत याचे त्यास गूढ पडले. शेवटी पृथ्वीचे बीजे खाते असे वाटून तो वसुंधरेवर संतप्त झाला व त्याने आपले अजगव नावाचे धनुष्य हाती घेतले व पृथ्वीवर बाण सोडण्यासाठी ते अकर्ण ओढले. तो पृथुराजा म्हणजे साक्षात नारायणाचा अवतार. तो ते संतप्त झाल्याने पृथ्वी भयाने गर्भगळीत होऊन धेनूने म्हणजे गायीने गायीचे रूप घेऊन निस्किन गिरीकंदतून पळू लागले. पळताना पृथुराजा तिला म्हणाला, वसुंधरे, तू पिकत नाहीस म्हणून मी तुझे प्राण घेतो व तुझ्या रक्तमासाने प्रजेला संतुष्ट करतो. राजाचे हे भाषण ऐकून ती गाय भयभीत झाली. अगोदरच पळता पळता ती थकून गेली होती. तिचे मांस सर्व झडून अस्थी राहिल्या होत्या. ती दीन स्वराने म्हणाली, हे राजा, माझे रक्षण कर. मी तुझ्या प्रजेचे बीज खाल्ले, यात माझा काही दोष नाही. तुझा पिता वेनराजा फार पातकी होता. त्याने कित्येक वर्ष यज्ञयाग न केल्यामुळे हवीर भागा वाचून मी पुष्कळ दिवसांची क्षुधित होते. त्यामुळे मी नाईलाजाने प्रजेचे बीज खाल्ले. मी तुझ्या प्रजेला संतुष्ट करेन. त्याकरिता मी तुला उपाय सुचवते. हे नरनाथा, मी ज्या औषधींना पचवले आहे, तुझी इच्छा असेल तर त्या सर्व औषधी दुधाच्या रूपाने मी तुला देईन. यासाठी महाराज, आपण प्रजेच्या हितासाठी आपण एक वत्स बना आणि माझे दोहन करा, म्हणजे मी वात्सल्यवश होऊन दूध पाजीन. गायीने असे सांगितल्यावर स्वयंभू मनु वत्स झाला व त्याने सर्व औषधी मिळवल्या. भूतगणांनी रक्तप्राशन केले. चित्ररथ गंधर्वाने गायन, नर्त नर्तन, वादन या कला मिळवल्या. इंद्राने गाईला दोहून अमृत काढले. हिमालयाने अष्टधातू मिळविल्या. याप्रमाणे सर्वांनी दोहन करून आपणास पाहिजे ते मिळवले. पृथूने आपल्या धनुष्याच्या टोकाने शेकडो पर्वतांना उखडून त्यांना एके ठिकाणी केले. यापूर्वी पृथू समतल नसल्यामुळे पुरे, ग्रामे इत्यादींची नियमित विभाग नव्हता. त्यावेळी धनधान्य, कृषी, व्यापार, गोरक्षा इत्यादी व्यवसाय नव्हते. या सर्व गोष्टी वेनपुत्र पृथूच्या कारकिर्दीत सुरू झाल्या. समतल पृथ्वीवर प्रजेने आनंदाने निवास केला. पृथ्वीपती पृथूने स्वयंभुव मनूचा वत्स बनून आपल्या हाताने प्रजेच्या हितासाठी पृथ्वीचे दोहन केले. त्याच आधाराने प्रजा आजवर जिवंत राहिली आहे. महाराज, पृथू भूमीचे पिता बनले, म्हणून त्या सर्व भूतधारिणीस पृथ्वी असे नाव मिळाले. पृथ्वीचा विस्तार समुद्रापर्यंत झाला. एकेकाळी पृथ्वी मधु कैटभ या दोन राक्षसांच्या मेदाने व्यापून गेली होती आणि म्हणूनच तिला मेदिनी सुद्धा म्हटले जायचे. एवढी कथा सांगून सूत मौन झाले. तेव्हा शौनक ऋषींनी त्यास मन्वंतराविषयी प्रश्न केला. मग सूतांनी संपूर्ण मनु आणि मन्वंतराची कथा ऐकवली. सूर्य, संध्या, छाया, वज्ञ यांच्या जन्माचे विवरण केले. सूत म्हणाले, मुनिवरांनो, वैवस्वत मनूच्या वंशराजांनी महाविशालकाय दानव धुंद याचा वध करून पृथ्वीचा उद्धार केला. राजा कुशलाश्वराच्या काळी महर्षी गालबचा जन्म झाला. विश्वामित्राच्या पत्नीने गालब यास जन्म दिला होता. सत्यव्रताने गालब यास विश्वामित्राच्या पत्नीकडून विकत घेतले. नंतर सत्यव्रतास महर्षी वसिष्ठाच्या शापामुळे त्रिशंकू म्हटले जाऊ लागले. विश्वामित्रास हे समजल्यावर त्यांनी त्रिशंकूस सशरीर स्वर्गात पाठवले. सत्यरथा ही त्रिशंकूची पत्नी होती. तिने हरिदासास जन्म दिला. हरिश्चंद्रापासून रोहितचा जन्म झाला. त्यानंतर राजा सगरचे आगमन झाले. नंतर सूर्यवंशाचा विकास झाला. राजा भागीरथी गंगेस पृथ्वीवर आणण्याच्या कामात यशस्वी झाला. अशा प्रकारे हे मुनिवरांनो, ब्रह्मदेवाने बनवलेल्या सृष्टीचा विकास होत गेला. धर्म अधर्माचा संघर्ष नेहमी होत होता. वेळोवेळी ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार भगवान विष्णूंनी अवतार घेऊन पृथ्वीवर धर्माची पुनर्स्थापना केली.
म्हणूनच हे मुनिवरांनो, आपण त्यांचेच वंशज आहोत. त्यांच्याच कृपेमुळे आपण या नैमिषारण्यात वास करत आहोत. सुतांनी केलेल्या ह्या कथनामुळे उपस्थित मुनिगण सद्गदित झाले. सुतांनी केलेले कथन सर्वथा सत्य होते. शौनक ऋषी म्हणाले, हे मुनिश्रेष्ठा, आमच्या ज्ञानवर्धनासाठी तुम्ही श्री हरी विष्णूंनी घेतलेल्या अवताराबद्दल सांगितले. विष्णूच्या ह्या सर्व अवतारांना हरिवंश म्हणतात. तरी आम्हास हे हरिवंश पुराण ऐकवण्याची कृपा करावी. शौनक ऋषींचा प्रश्न ऐकून सूत अत्यंत प्रसन्न झाले व म्हणाले, मुनिवरांनो, तुमची जिज्ञासा माझे उत्साहवर्धक करीत आहे. हरिवंशात सर्वात प्रिय श्रीकृष्ण आहे. मी त्यांचे दिव्य चरित्र तुम्हाला सांगतो. मुनिवरांनो, ह्या कथेचे नाव आहे हरिवंश पुराण आहे. हरिवंश पुराणाच्या श्रवणाने अशा प्रकारच्या पुत्राची प्राप्ती होते, जशी देवकी आणि वसुदेवास पुत्रप्राप्ती झाली. ह्या कथेचे विधिपूर्वक श्रवण केल्यावर आणि संतान प्राप्तीसाठी प्रार्थना केल्यावर पुत्ररत्नाची अवश्य प्राप्ती होते. हरिवंश पुराणात श्रवण केल्याचा हा महिमा आहे. त्यानंतर कथा श्रवण कशी करावी आणि संतान हेतू प्रार्थनेचे विवरण दिले जाईल. जय श्रीराम.